महाराष्ट्र विधानसभेच्या अत्यंत स्पर्धात्मक वळणावर झालेल्या राजकीय लढतींमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी चार हजार एकशे छत्तीस उमेदवार रिंगणात होते. अनेक ठिकाणी महायुती विरुद्ध महाविकास आघाडी या दोन प्रमुख आघाड्या एकमेकांशी भिडल्यात. मोर्शी वरुड सारख्या काही विधानसभा मतदारसंघात महायुतीत मैत्रीपूर्ण लढती झाल्यात. महायुतीत सर्वच आलबेल नसल्याने काही ठिकाणी अशा मैत्रीपूर्ण लढती होतील असे सुतोवाच भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी निवडणूक कार्यक्रम लागण्याआधी दिले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, राहुल गांधी, प्रियंका गांधी वाड्रा यांच्यासह अनेक राष्ट्रीय नेत्यांनी महाराष्ट्रात प्रचारासाठी हजेऱ्या लावल्या. यंदाच्या निवडणुकीत अनेक दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. ते मतदारसंघ कोणते त्यांचा आढावा घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी समीक्षा, Khade Bol चॅनलवर आपले स्वागत करते. दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली असलेला पहिला मतदारसंघ आहे बारामती विधानसभा मतदारसंघ. पवार कुटुंबाचा बालेकिल्ला असलेल्या बारामतीत उपमुख्यमंत्री ajit pawar आणि त्यांचे सख्खे पुतणे राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawara पक्षाचे yugendra pawar यांच्यात लढत झाली. बंडखोरी करून भाजपसोबत सत्तेत गेलेल्या अजित पवारांसाठी ही निवडणूक प्रतिष्ठा आणि अस्तित्व टिकवण्याच्या दृष्टीने महत्त्वाची मानली जाते. तर शरद पवारांनी युगेंद्र यांना उभे करून अजित पवारांसमोर कडवे आव्हान उभे केले आहे. असं असलं तरी कोण जिंकू शकेल याचा अंदाज बांधणे कठीण असल्यामुळे ही लढत चुरशीची ठरणारी आहे. अत्यंत अटीतटीच्या या लढतीत संपूर्ण प्रचारात अजित पवारांचा जोर हा बारामतीच्या विकासाच्या मुद्द्यांवर होता, तर शरद पवारांनी लोकसभेप्रमाणे विधानसभेला सुद्धा भावनिक लाटेचं गणित मांडलं. काका पुतण्याच्या या चुरशीच्या लढतीत बारामती कुणाची या प्रश्नाचं उत्तर या निवडणुकीतून मिळणार असल्यामुळे या मतदारसंघावर संपूर्ण राज्याचे खास लक्ष लागले आहे. त्यामुळे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेल्या बारामतीत दादांची दादागिरी चालणार की युगेंद्र पवारांच्या राजकारणाचा उदय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली असलेला दुसरा मतदारसंघ आहे mahim विधानसभा मतदारसंघ. मुंबईत छत्तीस मतदारसंघ आहेत. मनसेचे अध्यक्ष raj thakare यांचे पुत्र amot thakare प्रथमच निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यामुळे mahim मतदारसंघावर सर्वांचे लक्ष लागून आहे. त्यांच्यासमोर शिंदे सेनेकडून विद्यमान आमदार सदा सरवणकर आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे उमेदवार महेश सावंत यांचं तगडं आव्हान होतं. मनसेने लोकसभेमध्ये महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता. आता महायुतीला त्याची परतफेड करायची वेळ होती, मात्र तसे झाले नाही. खरं तर एकोणीसशे नव्वद पासून mahim मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. शिवाय महेश सावंत आणि सदा सरवणकर या दोघांचीही या मतदारसंघावर चांगली पकड आहे. raj thakare यांनी त्यांच्या खास शैलीतून सत्ताधारी असो वा विरोधक सगळ्यांचा समाचार जाहीर सभेतून घेतला. मात्र raj thakare यांच्या सभेला गर्दी करणाऱ्या लोकांचे मतांमध्ये परिवर्तन आजपर्यंत झाले नाही. त्यामुळे अमित ठाकरेंसाठी होईल का की होणार नाही हा प्रश्नच आहे. म्हणून अमित ठाकरेंसाठी ही निवडणूक सोपी असणार नाही हे निश्चित.
शिवाय वेळोवेळी raj thakare च्या बदलत्या भूमिकांमुळे त्यांच्या कार्यकर्त्यांसह जनतेच्या मनात त्यांच्याबद्दल नाराजी झाली आहे, असं जाणकार सांगतात. शिवसेनेचे मुख्यालय असलेले शिवसेना भवन आणि शिवसेनेची स्थापना झालेले शिवाजी पार्क मैदान हे mahim विधानसभा मतदारसंघात होते. दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली असलेला तिसरा मतदारसंघ आहे कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ. कर्जत जामखेड विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीतील भाजपचे राम शिंदे तर महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे rohit pawar यांच्यातील लढत झाली. रोहित पवारांनी दोन हजार एकोणीस मध्ये बारामतीच्या शेजारी असलेल्या कर्जत जामखेड मतदारसंघातून निवडणुकीच्या राजकारणात पदार्पण केले होते. कर्जत जामखेडमध्ये वर्चस्व असलेल्या भाजपच्या राम शिंदे यांचा तब्बल त्रेचाळीस हजार मतांनी पराभव करत रोहित पवारांनी त्यांची राजकीय कारकीर्द सुरू केली. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात स्वतःचे अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी रोहित पवारांना आपला किल्ला राखणे हे आव्हान असणार आहे. लोकसभेला कर्जत जामखेडमधून निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीनं मोठं मताधिक्य मिळवलं होतं. याचा फायदा रोहित पवारांना होण्याची शक्यता आहे. शिवाय त्यांना काँग्रेस आणि ठाकरे गटाची साथ आहे. तर राम शिंदे यांना भाजपच्या कर्जत जामखेड हा गड परत मिळवण्यासाठी संपूर्ण ताकद पणाला लावली आहे. शिवाय ajit pawar गट महायुतीसोबत असल्यामुळे त्याचा फायदा राम शिंदेंना होण्याची शक्यता आहे. कमालीची चुरस वाढलेल्या या मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. भूमिपुत्र विरुद्ध राजपुत्र असा प्रचार शिंदेकडून करण्यात आला आहे. राम शिंदे यांनी भाजपचा कर्जत जामखेड हा गड परत मिळवण्यासाठी संपूर्ण ताकद पणाला लावली आहे. शिवाय ajit pawar गट महायुतीसोबत असल्यामुळे त्याचा फायदा राम शिंदेंना होण्याची शक्यता आहे. तेव्हा या मतदारसंघात नेमकं कोण निवडून येईल हे पाहण्यासाठी सर्वांचं लक्ष तेवीस तारखेकडे लागले आहे. याबद्दल आपल्याला काय वाटते? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि अशाच खडानखडा माहितीसाठी Khade Bol चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.